पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशालेचा इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेचा निकाल नव्वद पूर्णांक एकाहत्तर टक्के इतका लागला.
सोलापूर पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात इयत्ता दहावी मार्च दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या बोर्ड परीक्षेचा निकाल नव्वद पूर्णांक एकाहत्तर टक्के इतका लागला आहे. प्रथम श्रेणी चौऱ्याऐंशी, द्वितीय श्रेणी त्र्याण्णव आणि उत्तीर्ण श्रेणी पंचावन्न. प्रशालेतून मंची कटला मधुसूदन महेश यांनी ब्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण घेऊन प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर सिंदम ओंकार रमेश ब्याण्णव पूर्णांक वीस टक्के द्वितीय क्रमांक आणि श्रीपुरम ओंकार वेणू नव्वद पूर्णांक चाळीस टक्के गुण तृतीय क्रमांक पटकावला आहे. तेलुगू विभागाचा निकाल शंभर टक्के लागला आहे. तेलुगू विभागातून रातुल श्रद्धा रामू हिने पंच्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावला आहे. सुपर सेमी वर्गाचा निकाल शंभर टक्के लागला आहे. मराठी विषयामध्ये श्रीपुरम ओंकार वेणू याने ब्याण्णव गुण प्राप्त केले आहे. हिंदी विषयामध्ये सिंदम ओंकार रमेश याने ब्याण्णव टक्के गुण मिळवले आहे. इंग्रजी विषयामध्ये मंची कटला मधुसूदन महेश यांनी ब्याण्णव गुण पटकावले आहे. गणित विषयात मंची कटला मधुसूदन महेश यांनी त्र्याण्णव गुण पटकावले आहेत. विज्ञान विषयात रातुल श्रद्धा रामू चौऱ्याण्णव गुण मिळवले आहे. सामाजिक शास्त्र विषयात शहाण्णव गुण कोकंती नितीन किशोर प्रथम, तर तेलुगू विषयात पंच्याण्णव गुण मिळून रातुल श्रद्धा रामू प्रथम आली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेच्या सहसचिवा संगीता इंदापुरे, विश्वस्त दिनेश यन्नम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा संस्थेच्या सहसचिवा संगीता इंदापुरे, विश्वस्त दिनेश यन्नम यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, खजिनदार नागनाथ गंजी, शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल, प्राचार्य युवराज मेटे, उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच यशस्वी विद्यार्थी व पालक उपस्थित होते.